पावसाळा आला, आषाढ महिना आला आणि आपला आवडता सण म्हणजे जसं की शेतकऱ्यांचा आवडता सण बेंदूर आला की आपल्याला कापण्यांची आठवणही होतच असते. तर आज आपण इथे बघूया पारंपरिक पद्धतीने कापण्या कशा बनवायच्या ते. तर बघा, गुळाच्या कापण्या बनवण्यासाठी आपल्याला एक वाटीचं प्रमाण करायचं आहे आणि बघा, ज्या वाटीने मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि तो गूळ अगदी पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. आपल्याला त्याचा पाक नाही बनवायचं आहे, फक्त गुळवणीसारखं बनवून घ्यायचं आहे. तर बघूया इथे साहित्य घेऊया. इथे बघा, मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपला कापण्या खुसखुशीत होण्यासाठी पाव वाटी इतपत मी आपलं बेसनचं पीठ टाकलेलं आहे. तर बघा, इथे आपला गुळवणीही आपली रेडी झालेली आहे आणि ती आपण गाळून घ्यायची आहे. जसं की त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे खडे छोटे असतील गुळामध्ये तर ते वरती चाळणीमध्ये राहतील आणि आपण साईडला थंड करायला ठेवून द्यायचं. गोडाच्या पदार्थामध्ये आपण थोडंसं मीठ हे घालतोच, तर तसंच थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर सुंठ व वेलची पावडर मी बनवून ठेवली होती तर ती घालून घेतलेली आहे. आणि इथे बघा, मी अगदी तडका पॅनमध्ये 3 पोह्याचे चम्मच इतपत तेल गरम करायला ठेवलेलं. आपल्याला ते कडकडीत गरम करायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आणि तेही मी या पिठामध्ये अगदी मिक्स करून घेतलेलं आहे चांगल्यापैकी. तर बघा, इथे आता आपण ते चांगलं पिठाला तेल सगळं चोळून घ्यायचं आहे आणि बघू शकता इथे मस्त त्याचा गोळाही बनत आहे, म्हणजे आपलं अगदी प्रमाण अगदी मस्त झालेलं आहे. तर इथे आता आपण थंड करायला ठेवली होती गुळवणी, तर तीही थंड झालेली आहे आणि ती आता आपल्याला पिठामध्ये घालून चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे थोडं थोडं करून आपण घालून त्याच्यामध्ये मळून घेऊया. तर इथे बघा, अजूनही आपली गुळवणी शिल्लक आहे आणि बघू शकताय तुम्ही आपल्याला अजूनही पीठ लागणार आहे. तर इथे बघा, अजून अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि नंतर आपली थोडीशी जी राहिलेली गुळवणी होती तीही त्याच्यावरती घालूया आणि मस्त मळून घेऊया. तर बघा, अजून आपली जी गुळवणी राहिलेली तीही घालून घेतलेली आहे आणि आपल्याला असं वाटतं अजूनही आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये पीठ टाकावं लागणार आहे. तर अजून अर्धी वाटी मी इतपत पीठ घेतलेलं आहे आणि ते त्याच्यामध्ये घातलेलं आहे. बघा, आता मस्त गोळा त्याचा बनलेला आहे. तर आपल्याला इथे 1 वाटी गूळ, 1 वाटी पाणी आणि इथे आपल्याला 3 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे.
आणि आता एक 15 मिनिटासाठी साईडला भिजायला ठेवून दिलं होतं, तर बघू शकताय मस्त भिजलेलंही आहे. आणि नंतर आपण त्याचा चपातीला जसा गोळा बनवतो तसा गोळा बनवून घेऊन आपल्याला लाटून घ्यायचे. तर बघा इथे तेल वगैरे काही लावायचं नाहीये आणि बघू शकता ते पीठ जे आहे ते अजिबात पोळपाटाला चिटकतही नाही. तर असं मस्त गोल, अर्धा गोल म्हणजे अर्धी चपाती अशी लाटून घ्यायची आणि त्याच्यानंतर आपल्याला अगदी गोलसर खसखस घालून अगदी मस्त त्याच्यावरून परत आपल्याला लाटायचे, म्हणजे चांगली खसखस आपल्या गोळ्या म्हणजे चपातीबरोबर त्या चांगली चिटकून बसेल. तर बघा मस्त लाटून घेतल्यानंतर ते बघू शकता किती छान अगदी त्याच्याबरोबर चिटकून बसलेली आहे. आणि आता मस्त त्याच्या आपल्याला कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला सुरीने काप करायचे आहेत. तर बघा इथे सुरी घेऊन आपण त्याचे काप करूयात. तर अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे जसं की शंकरपाळ्यांपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराच्या आपल्याला कापण्या बनवायच्या आहेत. तर गुळाच्या कापण्या अगदी मस्त बनवून घेऊयात. अशा प्रकारे कट करून आपण त्या साईडला ताटामध्ये काढून ठेवूयात. आणि सगळ्याच गोळ्यांच्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत, कापण्या करून घ्यायच्या आहेत बनवून आणि साईडला ठेवून द्यायच्या आहेत. तर आता एक एक करून आपण काढून घेऊया. तर बघा ताटामध्ये आता सगळ्यात काढून घेऊन नंतर आपण तळायला घ्यायचे आहेत. इथे बघा मी साईडला तेलही पहिलंच गरम करायला ठेवलं होतं. तर बघा तेलही चांगलं गरम झालेलं आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये कापण्या सोडून घेऊयात. आणि आपल्याला या कापण्या मीडियम फ्लेमवरतीही नाही तळायच्या, तर लो टू मीडियम याच्यावरती फ्लेमवरती आपल्याला तळायचे आहेत, कारण चांगल्या आपल्या खुसखुशीतही झाल्या पाहिजेत आणि आतूनही चांगल्या भाजल्या गेल्या पाहिजेत. कारण कसं होतं की मीडियम गॅसवरती जर असतील तर पटपट पटपट लालसर कलर येतो त्यांना आणि आपल्याला वाटतं असं चला भाजलेलं आहे छान, आणि आतून तर भाजलेलं नसतात, पिठासारखं लागतं. तर त्याच्यासाठी आपल्याला लो टू मीडियम गॅसवरती मस्त तळून घ्यायचे छान. मध्ये मध्ये त्यांना सारखं आलटून पलटून तळायचे, जेणेकरून ते जास्त लालसर नाही होणार. आपल्या गुळाच्या कापण्या अगदी छान तळल्या गेलेल्या आहेत, तर त्यांना आपण डिशमध्ये काढून घेऊया.
किती खाणार?
तर आपल्या आषाढ स्पेशल कापण्या कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत जाईल.